बोलायला या कोणीतरी भो. धन्यवाद दादा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तुम्ही लाईक करा, कमेंट पण करा. काय चाललंय काय नाही नक्की सांगा. सध्या थंडी खूप कमी आहे का जास्त आहे? आमच्याकडे तर भरपूर थंडी आहे. आले तसे गेले. चला बॅक कॅमेऱ्याने आता पूर्ण प्रदर्शन दाखवतो. वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे. अरे एम बी इतकी फटाफट फटाफट. पहा अक्षरशः आता डोंगर कसा झालेला आहे. तर आता सगळा वाळलेला आहे. आजूबाजूचे झाडंसुद्धा याच्यावनी झाले. टिकलीचं काय म्हणणं आहे करू, टिकलीला लाईव्ह आवडली नाही करू, <laughs> टिकलीला लक्षातच नाही बसू राहिलं. असं आहे बुवा आमच्याकडे. हे पहा आजूबाजूला सगळं वाळवंट झालेलं आहे. ते पहा बच्चा किती आनंदात कुत्ता. सगळं काही मराठी प्रेक्षक सगळे चालले काय, कोण हिंदी कंटेंट जास्त येऊन जातं. हां याला काय धोमलायचं तोंडाला. <laughs> फुस फुरफुस फुरफुस फुरफुस. चलो आ जाओ. चला चला. काय खात्या करून माती खात्या काय करून माती खात्या काय रे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भाऊचं चॅनल मोठं होऊ द्या. जिंदगी एक सफर है सुहाना. कोणी बोलायला नाही आलं की मग मला गाणं सुटतं. पुण्यात दहा हजार लाडक्या बहिणीची छाननी अंतर्गत सूर्यासारखा असतो तितका तितकीच मेहनत करायला तितकीच तो आर्थिक चमकतो. विसरू नका, बराबर आहे. विसरत नाही, विसरत चालणार नाही. हे ए या मायला तंगडे टाकून काय बसू राहिलं इथे.
ए चला बाजूला. काय करंडे रे ये बा, ये माया मानीवर येऊन बसू राहिलं काही धिंगाणा धिंगाणा याचा. याला कान चावतं का कपडा चावतं. हे बा गेला आता. अवघड कंडिशन त्यांची. खाली बा नमुने. त्यांना वाटत असेल बा हा माणूस कोणाशी बोलत असतो, <laughs> याला बोलायला तर दिसत नाही पुढे, मग हा कोणाशी बोलत असेल. सगळे झोपले की काय? चला लाईव्हवर या, जॉईन व्हा पटापटा. सहा पाच हजार फॉलोअर्स आहे आपले. पाच हजारमधले तर हा बी नाही आलो रे. चेहरा डॅमेज झाला राव, लयच डॅमेज झाला खरोखर. काय सगळं डॅमेज करून टाकलं घरी बी. चला भावांनो बहिणींनो या. हिंदीमध्ये लाईव्ह घ्यावं लागेल एखाद्या वेळेस हिंदीने, त्यांना मराठी समजत नाही जास्त. पाच मिनटं राहिलेले आपल्याकडे, पटकन आपण लाईव्ह आणि आमच्या लाईव्हला प्रतिसाद द्यावा. चितंग्यासारखा माणूस नाही. चितंग्या, अय चितंग्या, ए पोरा, अय चितंग्या, चल. आपण जे दाखवतो ते रिअल दाखवतो, जे आहे ते दाखवतो. त्यामध्ये एडिटिंग करत नाही, फेडिटिंग करत नाही, काहीच करत नाही. जे असतं ते लाईव्ह, ते तुम्हाला पण दिसतं, सगळ्या जगाला दिसतं, ते तुम्हालाच काय दिसणार आहे.